तर आज आहे बघा बाप्पाचा पहिला दिवस. आजपासून सगळीकडे बाप्पा विराजमान होणार आहे. सगळीकडे बाप्पांचं आगमन झालेलं आहे. आणि माझ्याकडे बघा कालच असे छोटे छोटे चौरंग आले होते. मी कधीची ऑर्डर दिली होती, ॲक्च्युली डेट मला नंतरची होती, पण बघा किती लवकर आले. आणि त्यामुळे मला नंतर खरंच पूजा छान छान मांडता आली पूजा त्याच्यामुळे. आणि खरंच सांगते, चौरंगामुळे खूप छान दिसत होती पूजा. तर पूजेचं बाकीचं सगळं अजून साफसफाई चालू होती, तोपर्यंत म्हटलं रांगोळी काढून घेऊया. तर बघा रेडीमेड रांगोळीचा मी व्हिडिओ केला होता तुमच्यासाठी, शॉर्टमध्ये एक शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे. तर खरंच या रेडीमेड रांगोळीचा आज मला खरंच खूप फायदा झाला. कारण बऱ्याच जण बघा आपल्याकडे ना खूप कामं असतात, म्हणजे रांगोळी काढायला आपल्याला स्पेशली वेळ मिळत नाही आणि बऱ्याच जण बऱ्याच कामांमध्ये रांगोळी काढणं राहून जातं. आणि कसं असतं, जेव्हा सण येतात ना तेव्हा आपल्याला पारंपरिक रांगोळी सगळं दरवाजात असावी असं नेहमी वाटत असतं. आणि माझा तरी अट्टहास तोच असतो की सणाच्या दिवशी तरी काय ना, पण आपल्या दरवाजात पारंपरिकच रांगोळी असावी. तर त्याच्यासाठी बघा मी हा पर्याय आधीच करून ठेवला होता. त्याच्यामुळे आज कसं झालं की साधी सिंपल रांगोळी काढायला पण मला वेळ गेला असता, पण या रांगोळीच्या केलेल्या असल्या म्हणजे ही रांगोळी केलेली असल्यामुळे आज बघा गणूची छान अशी रांगोळी, म्हणजे दरवाजात एक छान गणूची रांगोळी अशी झाली. तुळशीकडे पण अशी मला छान रांगोळी काढता आली. तर याच्या खाली बघा कसं आहे, आपण ती काढताना जे आपण प्लास्टिकवरती काढत असल्यामुळे त्याच्या खाली बेस असतोच, त्याच्यामुळे तुम्हाला खाली कुठला, आता मी इथे सफेद रंगच घातला आहे कारण मला रेडवरती व्हाईट रेड कॉम्बिनेशन पाहिजे होतं म्हणून. तर तुम्ही असं कोणत्याही कलरचा रंग काढून पण त्याच्यावर ही रांगोळी जरी ठेवली असेल तरी छान वाटते. म्हणजे जिथे मला जवळजवळ अर्धा पाऊण तास जाणार होतं तिथे माझं 5 मिनिटामध्ये काम झालं. आणि बऱ्याचदा कसं होतं माहिती आहे, स्त्रियांना सगळीच कामं असतात आणि सणासुदीला तर पुरुषांपेक्षा डबल तिबल पटीने कामं आपल्या बायकांकडे असतात. आणि त्याच्यात रांगोळी काढणं आपल्या सणासुदीचं एक म्हणतात ना एक महत्त्व आहे की कोणताही सण असू दे, दरवाजात पहिली रांगोळी असलीच पाहिजे. त्याच्यामुळे अशा वेळी घाईच्या वेळी ह्या अशा रांगोळ्या खरंच खूप उपयोगी पडतात. आणि मेन म्हणजे आपल्या सणांना गालबोट पण लागत नाही आणि एक म्हणतात ना मनात हुरहुर असते की माझ्या दरवाजात ही पारंपरिक रांगोळीच पडली पाहिजे, तेही आपलं स्वप्न इथे पूर्ण होऊन जातं. बघा एकदम सिंपल साध्या सोपं रांगोळ्या आहेत, पण त्या रांगोळ्यामुळे आज माझं बरंचसं काम सोपं झालं. कारण गणपतीच्या पहिल्या दिवशी जेव्हा मी मुंबईत असते ना, तर गणपतीचा पहिला आणि दुसरा दिवस हे माझ्यासाठी खूप घाई गडबडीचा असतो, कारण त्या दिवशी मोदकाची ऑर्डर असतात आणि माझी काही ठराविक गिऱ्हाईकं आहे. जर मी मुंबईत नसेन तर ते मी सांगणार त्यांच्याकडनंच घेतील, अदरवाईज त्यांच्या माझ्या ऑर्डरी फिक्स असतात आणि त्यांना मी नाही म्हणू शकत नाही. आणि काय म्हणतात ना, एक आपल्याला चार पैसेही मिळतात पण एक हातभार पण लागतो संसाराला. आणि दुसरी गोष्ट कसं एक समाधान असतं की मी गावी नाही जाऊ शकले पण इथल्या गणूंसाठी माझा नैवेद्य तरी होतो म्हणून. तशी छान रांगोळी काढून मग मी घरी जी गेल्याच वर्षी मी देवारा घेतला होता आणि गेल्या वर्षी ना मी बाप्पाची एक मूर्ती स्थापन केली होती, कारण माझी अगोदरची मूर्ती खंडित झाली होती. तर त्या हिशोबाने तसं बघायला तर तिथीप्रमाणे माझ्या गणूचा पण वाढदिवस होता आणि आपण माणसांचे वाढदिवस तर सेलिब्रेट करत होतो, म्हटलं चला गणूचाही करूया. म्हणून मी काय केलं आहे तर ती छान अशी ना देवारा पूर्ण असं सजवून घेतला आहे जसा जमेल तसा. आणि म्हणजे डोक्यात कोणतीही कल्पना नव्हती, ऑन the spot सुचलेली कल्पना आहे आणि घरात त्या वस्तू अवेलेबल होत्या, त्याच्यातून जे साकारता आलं ते साकारून मी ती म्हणजे म्हणतात ना सजावट केली. तर त्याच्यासाठी म्हणून म्हटलं तर घरात तर छान दिसणारच आहे आपलं मंदिर, तर म्हटलं त्याच्या आधी दरवाजातून जो माणूस आतमध्ये प्रवेश करतो त्यालाही ते छान वाटलं पाहिजे म्हणून असे बघा तुळशीकडे सिंपल रांगोळी काढली. बघा रेडीमेड रांगोळीमुळे रांगोळी झटपट झाली आणि त्याचा लुक पण बघा किती भारी आला आहे. म्हणजे दरवाजात एखादी रांगोळी काढायला वेळ नसेल पण अशा प्रकारे जर रेडीमेड रांगोळी आपण तयार केलेली असेल ना तर त्याचा लुकही छान येतो. तर छान अशी तुळशीकडे पूजा केली. त्यानंतर उंबरठ्यामध्ये बघा, उंबरठ्यामध्ये पण अशी छान रांगोळी काढून घेतली. आणि आपले हे साचे असल्यामुळे ना त्याही रांगोळ्या आपल्या होत्या, म्हणजे पारंपरिक पद्धतही जपता येते आणि अशा ज्या वेगळ्या रांगोळ्या काढायच्या तर त्या रांगोळ्या पण होऊन जातात. तर छान असं बघा उंबरठ्याचं पूजन केलं, हळदीचं लेपन वगैरे केलं. कारण असं मी नेहमी म्हणते की जे नवी आपले सणवार येतात ना त्या दिवशी हे तुम्ही आवर्जून करा, कारण त्या दिवशी आपल्या घरात ना देवतेचं आगमन होत असतं. त्याच्यानंतर बघा म्हणजे मंदिर असं छान सजवलं. आणि ही लाईट्स खरं म्हणजे मी गावी जाण्यासाठी म्हणजे गावी नेण्यासाठी आणली होती, पण गावी जाणं झालं नाही काही कारणामुळे आहे. पण ती लाईटचा माझ्या म्हणजे डोक्यातही नव्हतं की असा वापर होईल, पण छान असं बघा मंदिरही माझं आज खूप छान दिसते. आणि आज गणूचा वाढदिवस होता माझ्या, कारण गणूची गेल्याच वर्षी स्थापना केली होती मंदिरामध्ये, कारण अगोदरची मूर्ती खंडित झालेली असल्यामुळे. तर त्याच्यासाठी पण बघा छान अशी सिंपल सोबर. आणि आजची जाणीवपूर्वक मी थीम अशी ठेवली होती पिंक आणि सफेद कलरची, म्हणजे त्याच्याशी रिलेटेड असे कलर की त्याच्यामुळे, कारण की जे बाहेर मी डेकोरेशन जे केलं होतं ना त्याच्यामध्ये तो कलर वापरला होता, त्याच्यामुळे अट्टहासाने मी ही फुलं घेऊन आले आणि मला ती मिळालीसुद्धा. कधी कधी बघा जर आपण एखादी गोष्ट मनापासून करतो ना तर त्याच्यासाठी परमेश्वरही आपल्याला साथ देतो आणि त्या गोष्टी पूर्णत्वाला जातात. तर छान अशी मंदिरामध्ये पूजा केली. त्याच्यानंतर रोजचं जे जेवण होतं ते घेतलं करायला, कारण का रोजचं जेवण झालेलं असेल तर मग नैवेद्य दाखवायला उशिरा होत नाही, कारण आपला आदल्या दिवशीचा उपवास असतो हरताळिकेचा. तर नैवेद्याचं जेवण आधी करून घेतलं आणि मग मोदकाच्या ऑर्डरीची सुरुवात केली. यावर्षी सगळ्याच ऑर्डरी जमल्याने काही मैत्रिणी दिल्या, काही मी केल्या आणि सगळं आटपून मग थोडासा दुपारी आराम करून आम्ही निघालो नंदेकडे.
ठाण्याला तिच्याकडे गणपती बसतो, म्हणजे आधी तिचा गावी असतो गणपती, आता कोरोनापासून तो मुंबईत आणलाय. तर मलाही गेल्याच वर्षी समजलं, तर यावर्षी आम्ही गेलो होतो. तर जाताना बघा बाय रोड जा तुम्ही किंवा ट्रेनने जा, ट्रॅफिक हे सगळीकडे लागतं आणि सध्या घोडबंदरवरती बरंच काम चालू आहे. असं तर घोडबंदरचा रोड चौपदरी पाचपदरी केला आहे, पण म्हणतात ना दोन रस्ते जॉईन करायला जो मधला पॅच येतो ना, तिथे सगळं काम रखडल्यामुळे ना पूर्णपणे ट्रॅफिक लागतं. अक्षरशः ट्रॅफिकमधून आम्ही एकदम ठाण्यात पोचलो आणि त्या ताईच्या घराच्याच शेजारीने दुकान होतं प्रशांत कॉर्नर म्हणून. तर मी काही इथे प्रोमो करत नाही, पण मला खरंच सांगते तिकडे गेल्यानंतर कुठेतरी असं थोडंसं जाणवलं की सण आहेत, कारण आता ना सण पूर्वीसारखे वाटत नाही. तर इकडे मोदकाचे एवढे प्रकार होते आणि एवढे छान छान, म्हणजे बघूनच नाही एक तर तोंडाला तर पाणी सुटलं आणि म्हणतात ना एक मन पण समाधानकारक झालं, कारण एवढे मोदकाचे प्रकार मी कुठेच बघितले नव्हते. वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये काजू मोदक बनवले होते आणि वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये, डिझाईनमध्ये आणि रिजनेबल पण होते, कारण 1000-1500च्या मध्ये त्याची प्राईस होती. तर खरंच खूप छान होते. आणि सर्वात महत्त्वाचं मला जे आवडलं म्हणजे जे आता म्हणतात ना आपली एक संस्कृती, की पूर्वी बघा आपल्या गणपतीसमोर ना काही नसलं तरी कडक बुंदीचा एक मोदक किंवा एक मोठा लाडू असायचा, तो मला इथे आवर्जून दिसला आणि मग तेव्हा कुठेतरी असं वाटलं की आपले सण अजून आहे, कारण आपल्या सणांची जी काही खासियत आहे ना ती आता कुठेतरी लोप पावत चालली आहे. तर इकडे गेल्यानंतर हे लाडू बघितल्यानंतर असं वाटलं बाबा नाही सण आलेत, कारण खरंच सांगते आता ना पूर्वीसारखे सण आणि ते मजा राहिलीच नाही आहे. तर खरंच इकडे खूप छान छान स्वीट्स होते आणि मोदकाचे प्रकार. त्याच्यानंतर गेलो नंदेच्या घरी आणि पहिल्यांदाच गेली होती, म्हणजे माझ्या लग्न झाल्यापासून मी अजून तिच्याकडे कधीच गेली नव्हती, कारण तसा योगच नाही कधी आला, त्याच्यामुळे बोलण्यातच एवढा वेळ गेला आणि माझ्याच ह्याचं शूटिंग मी स्वतः करत असल्यामुळे मला तो वेळच नाही भेटला. शेवटी निघता निघता मी हे शूटिंग केलं आणि खरं सांगते छोटी पण सुबक बाप्पाची मूर्ती मांडली होती तिकडे आणि छान दिसत होती. त्या बघा तिचा <laughs> टॉमी यांना आतमध्ये ठेवलं होतं, सगळे पाहुणे येतात म्हणून, पण नंतर तो पण म्हणतात ना शेवटी माणूस पण किती वेळ आतमध्ये राहू शकतो, शेवटी त्याच्यातमध्ये पण जीव आहे आणि जीवात्मा कुठलाही असला तरी त्याला ते म्हणतात ना एक त्यांना पण कुतूहल असतं, त्यामुळे तो पण त्याच वेळी बाहेर आला. तर हे माझी सगळी फॅमिली मी ओळख करून देते. हे उभे आहेत ते भावजी आहेत, माझ्या मिस्टरांना तुम्ही बऱ्याच वेळा बघितलं आहे. त्यांच्या डाव्या साईडला आहे तो माझा दीर आहे, उजव्या साईडला बसला आहे तो माझ्या दीराचा मेवणा आहे. हे माझे 2 नंबरचे सासरे आहेत, एकच्या आधी पण तुम्ही बघितलं असेल. आणि माझ्या हे जावेची आई आणि भावजय आहे. ही माझी जाऊबाई आहे, तिच्या मागे बसला तो तिचा मोठा मुलगा आणि पुढे आहे तो तिचा छोटा मुलगा. आणि ह्या आहेत नंदेच्या दोन्ही मुली, पिंक साडीवाली आणि पाठीमागे ब्राऊन ड्रेस आहे तो. आणि हा छोटासा एक फोटो मी तिथे तुम्हाला देते आहे. तिकडनं आम्ही दर्शन वगैरे करून निघालो आणि मुंबईला येताना बघा हे मंदिर भेटलं. हे असं ना बघायला खूप कमी मिळतं मुंबईमध्ये, त्यामुळे मोह आवरता नाही आला म्हणून त्याचाही एक व्हिडिओ शॉट घेतला. हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आजपासून सुरू झालेल्या गणपतीच्या तुम्हाला सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. प्रत्येकाची तयारी झालीच असेल आणि बाप्पांचं आगमनही झालं असेल. माझ्याकडे पण गावी बाप्पांचं आगमन झालं आणि खरंच सांगते एक मनाला हुरहुर लागली आहे, कारण मला गावी खरंच खूप आवडतं, पण आहेत अशी काही कारणं ज्याच्यामुळे मला गावी जाता नाही आलं. गेल्या वर्षीही नाही जाता आलं आणि या वर्षीही नाही. असो, पण म्हणतात ना, आहे तो दिवस साजरा करायचा आणि आपला जो दिवस असतो ना तो नेहमी आनंदात घालवायचा, एवढंच मला माहिती आहे. गणपतीचं आगमन झालं तर माझ्याकडे पण गेल्या वर्षी मी गणपती बाप्पाची मूर्ती प्रतिष्ठापना केली होती, कारण का अगोदरची माझी मूर्ती खंडित झाली होती, त्याच्यामुळे त्याच माझ्याकडे होतं गणूचा वाढदिवस, त्या निमित्ताने म्हणतात ना तिथीप्रमाणे, म्हणून मी पण छान देवाऱ्याची पूजा वगैरे केली होती. आणि जेव्हा पण मुंबईत असते ना तर पहिले 2 दिवस ऑर्डर घेते मोदकाच्या. एक म्हणतात ना तेवढा संसाराला पण हातभार होतो आणि एक म्हणतात ना आपल्याकडनं ती सेवाही केली जाते, कारण का पहिल्या दिवशी बऱ्याच जणांकडे ज्यांच्याकडे स्पेशली गणपती बसतात त्यांच्याकडे खरंच धावपळ असते आणि हा आपल्याला अनुभव असतो, कारण आपण गावी जेव्हा असतो ना तर आपल्यालाही समजू शकतो. मग अशा वेळी अशा कुटुंबांना जेव्हा आपण मोदक वगैरे देतो ना तर खरंच एक म्हणतात ना एक पुण्याचं कामही होतं, आपल्या संसाराची गाडी पण हातभार लागतो आणि सगळंच होतं. तर आज ते पण होतं. आणि आता थोडे व्हिडिओ लेट येतात त्याचं कारण सांगते, कारण मी जिथे राहते ना तर माझ्या आजूबाजूलाच तलाव आहे, त्याच्यामुळे कसं असतं की गणपती विसर्जनाचा आवाज भरपूर असतो आणि 1-1:30 नंतर गणपती विसर्जनाला येतात. आणि यावेळी मला नवल वाटलं म्हणजे कसं की गणपती पहिल्या दिवशी ज्या दिवशी बसला त्या दिवशी विसर्जनाला गणपती आले होते, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, म्हणजे कंटिन्यू गणपती विसर्जन चालूच आहे. मलाच आता कळेनासं झालं की गणपती नक्की किती दिवस बसतात, कारण खरं सांगते मुंबईमध्ये म्हणून मला कोकणातला गणेशोत्सव आवडतो, कारण तिथे परंपरेला साजेसा गणेशोत्सव केला जातो आणि खरंच खूप बरं वाटतं तेव्हा. तर आता सध्या व्हिडिओ तुम्हाला येतील, थोडी <coughs> तब्येत पण जरा नरम गरम असते. मेन म्हणजे इतके दिवस व्हिडिओ जे सगळे शॉर्ट्स येत होते ते बऱ्याच जणांचं म्हणजे माझ्या ज्या आजूबाजूला राहणारे आहेत ना त्यांनी स्पेशली घरी येऊन सांगितलं की व्हिडिओ का नाही येत आहे, तुझा आवाज आम्ही किती दिवस ऐकला नाही. त्याचं कारण आहे की <coughs> तब्येत खरंच खूप खूप बिघडली होती. आणि तुम्ही म्हणाल की ताई सारखे आजारी, तर आजारी नाही, सगळे साईड इफेक्ट्स आहेत. मी जसं म्हणाले की गेले 3-4 वर्षापासून मी मेनोपॉजचा जो म्हणजे मेनोपॉज जसं जवळ येतो ना तसं स्त्रीला त्रास व्हायला सुरुवात होतो आणि हा तोच त्रास आहे. तर मला अवयव न घालवायचा नाही आहे म्हणून मी हे त्रास सगळे सहन करते. <coughs> तर त्याच्यामुळे मला म्हणजे आवाजही नव्हता, आता 4-5 दिवस माझा आवाज निघत नव्हता, म्हणजे आवाज पूर्णपणे बसला होता, अजूनही पूर्णपणे बरा झाला. त्याच्यामुळे रेकॉर्डिंगचे जे व्हिडिओ आहेत ना ते मला करता येत नाही आहे, त्याच म्हणून म्हटलं व्हिडिओ थोडे लेट येतील. आणि आत्ता पाचव्या दिवशी वगैरे सगळं विसर्जन असेल, त्यामुळे आजूबाजूला खूप आवाज असतो आणि घर असं मधोमध आहे ना की आजूबाजूला सराउंडिंग खूप गाड्यांचा वगैरे आवाज असतो, त्यामुळे रेकॉर्डिंग करायला जमत नाही आहे. पण व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येण्याचा प्रयत्न करेन, रोज मी तुमच्यासोबत म्हणतात अटॅच राहण्याचा प्रयत्न करते. म्हणूनच मी ना जर मला व्हिडिओ टाकता येत नसेल तर मी शॉर्टच्या स्वरूपात काय ना पण रोज तुमच्यासोबत असतेच. तर मला ज्या खरंच ज्या घरी येऊन मला स्पेशली सांगून गेल्या तर ताईंचं खरंच मनापासून आभार की तुम्ही आवर्जून माझे व्हिडिओ बघता, तुम्हाला ते आवडता आणि नेहमी मला काही ना काहीतरी सांगत असं की आम्हाला हे दाखव. जसं मला ते रांगोळीचा व्हिडिओ हा ॲक्च्युली मी करणार नव्हती, पण ते का एक दोन ताईंनी आम्हाला सांगितलं की कशी बनवायची आम्हाला पण सांग, आमच्याकडे वेळ असतो, आम्ही ते करू शकतो आणि तेवढे 4 पैसे वाचतात. कारण साध्या साध्या ज्या रांगोळ्या आहेत ना, म्हणजे ती कमळाची जी तुम्ही रांगोळी बघितली असेल तुळशीकडे जी काढली, ती तेवढंसं कमळ आहे ना बाहेर घ्यायला गेलं तर 80 ते 120 रुपये किंमत चालू आहे ऑनलाईनमध्ये किंवा तुम्ही विकत घ्या. पण ती साधी रांगोळी मला हार्डली ते प्लास्टिकचा जो आणतो ना पेपर आपण, तो माझी काहीतरी 10 रुपयाची शीट आहे. त्या 10 रुपयाच्या शीटमध्ये माझे एक गणपती आणि 2 कमळ बसले. म्हणजे विचार करा किती स्वस्तामध्ये होतं आणि रांगोळी प्रत्येकाच्या घरी असते. तसेच तुम्ही जर मला सजेशन देता ना की आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून हे दाखवतं, मलाही ते आवडतं की तुम्ही तो माझे व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला ते आवडतात आहे, तर असंच प्रेम माझ्यावर कायम ठेवा तुम्ही. आणि तुम्हाला जे पण व्हिडिओ बघायचे असतील मग ते रेसिपीचे असू दे, कारण काल मी जेव्हा नंदेकडे गणपतीसाठी पाया पडायला गेले तर मला तिथे आवर्जून सासऱ्याने सांगितलं, अगं काय तुझ्या आजकाल रेसिपीचे व्हिडिओज येत नाही आहेत, आम्हाला रेसिपीज बघायला मिळत नाही. तर खरंच खूप आनंद वाटतो जेव्हा समोरून असे जेव्हा आपल्याला कमेंट्स येतात ना की आम्हाला हे दाखव किंवा हे कर, हे बनव, हे आम्हाला बघायचं आहे, तर खरंच खूप बरं वाटतं आणि ती आपल्या कामाची एक पोचपावती असते. आणि मला नेहमी म्हणतात ना <clears throat> नेहमी आम्ही प्रयत्न करत असते की आपल्याकडनं समोरच्याला काही ना काहीतरी चांगलं जावं, समोरच्यापर्यंत कुठला तरी चांगला संदेश पोचावा हा असतो. <clears throat> तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तोही मला कमेंट करून सांगा. सध्या तब्येत थोडी डाऊन आहे, पण <coughs> व्हिडिओ आणण्याचा तुमच्यापर्यंत प्रयत्न नक्कीच करणार आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तोही नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.